बी जे पी पक्षाचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्याकडून दबाव तंत्र आलंय असं मला कळालंय. विकास कुठला नाव सुद्धा विकास कोणी ठेवायला तयार नाही प्रभाग क्रमांक पाच मध्ये एखाद्या.
एका उमेदवाराच्या विरोधा- विरोधात आक्षेप नोंदवला होता की कारण त्यांच्यावर गुन्हा नोंद आहे आणि त्यांनी उमेदवारीच्या नामनिर्देशन पत्रामध्ये त्याचा उल्लेख केला होता. तुम्ही त्याची अं, रीतसर बाईट बीट बाईट दिली होती मीडियाला, त्या प्रकरणाचं नेमकं पुढं काय झालं?
त्यामध्ये एक दिवस आपल्याला निकाल राखीव ठेवा ठेवला होता आणि त्याचा आणखी म्हणजे फॉर्म त्यांचा नामंजूर केलेला नाही, मंजूर झालाय ते फॉर्म.
कसा मंजूर झाला? जर तुम्ही असं म्हणाले ही इतकी गुन्ह्याची नोंद त्यांनी लपवलेली आहे तरी कसं?
आता त्यामध्ये कसं आहे की माझ्या माहिती जी मिळाली आहे त्यानुसार वरतून बी जे पी पक्षाचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्याकडून दबाव तंत्र आलंय असं मला कळालंय.
म्हणजे महापालिकेच्या निवडणुकीत डायरेक्ट वरिष्ठ नेते म्हणजे कोण? जिल्हा पातळीचे नेते आहेत का राज्य पातळीचे नेते?
राज्य पातळीवरच्या नेत्याचे फोन आलेत असं कळालं मला.
मग अं, तुम्हाला असं वाटतंय का की या निवडणुकीमध्ये दबाव तंत्र चालू आहे, सत्ताधारी आपल्या सत्तेचा दुरुपयोग करायले, अधिकारावर दबाव टाकायले?
नक्की शंभर टक्के ह्याच्यात काहीही चूक नाही, कारण की वार्ड नंबर सहामध्ये आमच्या समोर काही एक दोन सही नसल्यामुळे फॉर्म बाद झालेत आणि ह्यांच्यावर चूक फॉर्म चुकीचा असून सुद्धा हा फॉर्म मंजूर झालेला आहे.
म्हणजे दुसऱ्यांचा फक्त सही नाही म्हणून फॉर्म रिजेक्ट झाले आणि यांचं एवढं सगळं असून सुद्धा
ते पास केलाय, फॉर्म मंजूर केलाय त्यांनी.
म्हणजे सामान्य उमेदवारासाठी ही खूप गांभीर्याची बाब असं वाटतं का नाही तुम्हाला?
आता तसं संदर्भ बघा ना, ठाण्यामध्ये बी जे पीचे आणि बाकी ह्याचे बरेचसे फॉर्म सँक्शन झाले आणि शिंदे गटाचे फॉर्म रिजेक्ट झालेत. इथे पण झाले, सत्तेचा वापर होतोय आणि वार्डात पण आम्ही फिरतोय तर आमच्या लक्षात येते की स्थानिक नेत्यांची पण दादागिरी भरपूर चालू आहे. जे उमेदवार आहेत त्यांचे काही नातेवाईक आहेत ते पण दाबदडप करतायत कार्यकर्त्यांवर.
तुम्हाला काय वाटतं, विकास झाला का नाही प्रभाग पाच मध्ये?
विकास कुठला नाव सुद्धा विकास कोणी ठेवायला तयार नाही प्रभाग क्रमांक पाच मध्ये एखाद्या मुलाचं, जन्मलेल्या मुलाचं. हेच काय काही जे उमेदवार आहेत लोकच स्वतः घरच्या समोरची नाली साफसफाई करतायत, हे जातायत तिथं फोटो काढतायत. कुठला विकास? आज असं दाखवतायत वार्ड क्रमांक पाच मध्ये की आम्ही सगळे कामं केलेली इथं, पण आम्ही ॲक्च्युअलमध्ये जेव्हा फिरतोय तेव्हा लोक आम्हाला सांगतायत की कुठलेच कामं होत नाही आहेत, काही नाही आहेत म्हणून. हे सगळी काही प्रायव्हेट लोक लावलेले आहेत ह्यांनी, ते स्वतः जातात, त्याचे फ्यूज काढतात आणि लाईट गेली म्हणून ग्रुपवर मेसेज आले की हे टाकतात की दहा मिनिटात लाईट येईल. दहा मिनिटात तो माणूस घरून येतोय कसा कर्मचारी?
परत दहा मिनिटातच तो फॉल्ट सापडतो पण सुद्धा दहा मिनिटाच्या आत तो फॉल्ट सापडून फॉल्ट क्लिअर करून लाईट आणतो सुद्धा. हे कसं शक्य आहे?
म्हणजे नागरिकांना येड्यात बनवण्याचा कारभार चालू आहे का?
सगळं मूर्ख बनवायलेत सगळे. कोणाच्या कामाचे क्रेडिट कोणी कुत्रं कोणी. आता मागे ग्रुपवर व्हॉट्सअपचे ग्रुप होते, त्यावर शिव चव्हाण हे आता सध्या अपक्ष उमेदवार आहेत. शिवसेनेकडून पहिले इच्छुक होते, त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली म्हणून आता अपक्ष उमेदवार आहेत ते. ते काम करू लागले आणि त्यांच्या कामाचे फोटो क्रेडिट हे घेऊ लागले फोटो काढून.
कोण हे कोण?
हे म्हणजे रितेश जैन. त्यांचे ते फोटो काढत का त्यांनी कुत्रे पकडायची गाडी आणली होती महानगरपालिकेची, कुत्रे मोकाट कुत्रे पकडणं चालू होते आणि त्याचे हे फोटो काढून टाकू लागले. हे पूर्ण ग्रुपवर आम्ही बघितले, सर्व जणांना माहिती आहे.
आणि या निवडणुकीत तुमच्यासाठी काही प- मोठे मोठे नेते तुमच्या विरोधात काही लॉबिंग करायला का, असं वाटायला का तुम्हाला?
लॉबिंग तर सर्व प्रकारकडून चालू आहे, जे ते आपल्या आपल्या पक्षाचे लोक लॉबिंग करतच असतात. पण ह्याच्यामध्ये आता सगळ्यात मोठा तुम्हाला मी दाखवतो आता, ही महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या उमेदवाराचं एक हे आहे की नियमवाली, तर त्यामध्ये काय लिहिलेलं आहे की एफ आय आर गुन्हा किंवा लपविल्यास कायदेशीर परिणाम होऊ शकतो. त्यामध्ये त्याच्यात एक कोर्टाचं जजमेंट सुद्धा आहे की सुप्रीम कोर्टानं ठरवलं की non disclosure of conviction in in affidavit makes election void. म्हणजे कन्व्हिक्शन नंतर सेट असाइड झाले तरीही नॉमिनेशन समय इन्फॉर्मेशन देणे आवश्यक आहे. याचा अर्थ कोर्ट भूतकाळात डिस्पोज झालेली केसही माहिती देणे आवश्यक मानतो.
ओके.
म्हणजे तुमची केस नील जरी झाली तरी त्याच्या फॉर्ममध्ये ती माहिती लेणं गरजेचं असते की माझ्यावर ही ही केस होती, त्याची मग मी त्याच्यात निर्दोष सुटलो किंवा मला सजा लागली, जे काही असेल तुमचं. आम्ही म्हणत नाही की तुम्ही निर्दोष सुटले नाही सुटले, आमचा तो विषय नाहीये. आम्ही म्हणतोय की तुम्ही माहिती लपवली त्या फॉर्ममध्ये, इलेक्शन निवडणुकीच्या फॉर्ममध्ये. आता नियम असा आहे की प्रत्येक बूथवर की समोर इन्फॉर्मेशन देण्यात येते, चार्ट लावला जातो त्या उमेदवाराच्या नावापुढं कोणापुढे किती केसेस आहेत, काय काही नाही. त्याच्यामुळे त्यांनी ती लोकांना कळू नये, त्यांची इमेज अशी त्यांनी बनवलेली आहे समोरच्या उमेदवारांनी की मी खूप चांगला आहे, खूप असा आहे, त्यामुळे त्यांनी ते लपवलेले. पण तो म्हणजे चुकीचं आहे ती गोष्ट. त्यामध्ये मी एक असं ऐकलंय की ह्यांनी एका प्रायव्हेट क कर्मचाऱ्याला म्हणजे लाईटच्या खांब्यावर चढवलं त्यांनी, आणि त्या त्यावेळेस तो डीपी चालू होता, डीपी बंद नव्हता, फ्यूज काढलेले नव्हते. तर त्यामध्ये एका कर्मचाऱ्याचा, प्रायव्हेट कर्मचाऱ्याचा मृत्यू झालाय.
तर ती केस त्यांनी पैसे देऊन मिटवलेली आहे. ती केस एफ आय आर त्याचं कुठं नोंद नाही, काही नाही, काही नाही. आता आम्ही वार्डात फिरतोय, तशा चर्चा पण आम्ही अं, हे करतो, ऐकतोय सगळ्या गोष्टी त्या. आणि वार्डातल्या लोकांना माहिती आहे कोणामुळे किती घरं उद्ध्वस्त होत आहेत, कोणाचं कॅरेक्टर कसं आहे, काय नाही.
तुम्ही खूप मोठा आरोप करायले की एका व्यक्तीचा एका उमेदवाराच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला, एका उमेदवाराच्या, म्हणजे खूप गांभीर्याची गोष्ट आहे.
नाही, गांभीर्याची गोष्ट नक्कीच आहे. आम्ही पण ऐकतोय तेच बोलतोय, कारण की त्याची गुन्हा कुठं नोंद नाहीये.
मग काय वाटेल तुम्हाला, ही निवडणूक तुमच्याकडे किती जड जाणार आहे?
नाही, जड नाहीये, कारण की यांनी कुठल्याही प्रकारचे कामं केलेले नाहीयेत आणि नागरिकांचा आम्हाला उत्स्फूर्त प्र- प्रतिसाद आहे. कुठल्याही प्रकारची जड नाही, उलट त्यांच्यासाठी जड निवडणूक जाते, कारण की पाच वर्षामध्ये त्यांनी कुठं तोंड दाखवलेलं नाही. फक्त एक दोन गल्ली सोडल्या तर त्यांचं म्हणजे ते जिथे राहतात तेवढी गल्ली सोडली तर त्यांचं कुठेही दुसरीकडं नाहीये कुठंच काही. त्यांना म्हणजे लोक विचारतायत की पाच वर्षानंतर आता आले का म्हणून.